स्वर्गवासी सत्यभामा शिवराम महिंद्रकर यांच्या एकविसाव्या स्मृतिप्रित्यर्थ महिंद्रकर परिवार व श- पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवी देवालय यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच पुणे अंधजन मंडळ संचलित एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, गुजराती मित्रमंडळ यांच्या सहकार्याने भारतरत्न इंदिरानगर सत्तर फूट रोड येथील पूर्व विभाग हिंगुलांबिका देवालय येथे मोफत नेत्र तपासणी व मे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. जवळपास ब्याऐंशी जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी सत्तावीस जणांचे मोतीबिंदूचे कृत्रिम भिंगारोपण शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. कार्यक्रमास प्रमुख अतिथी व अध्यक्ष म्हणून मुकेश मेहता उपस्थित होते. तर शिबिराचे आयोजन युद्धवीर महिंद्रकर, चक्रवीर महिंद्रकर, क्रांतीवीर महिंद्रकर, शांतवीर महिंद्रकर, योगेश महिंद्रकर परिवार व पूर्व विभाग हिंगुलांबिका देवी देवालयाचे अध्यक्ष विजय महिंद्रकर यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमास सचिन दुधनकर, श्रीनिवास बासुतकर, नरेश पतंगे, दत्तात्रय महिंद्रकर, विश्वनाथ उत्तरकर, राज पुकाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरास डॉक्टर मुजावर, डॉक्टर रणधीर महिंद्रकर, डॉक्टर ध्रुवज्योती यांचे बहुमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सुरुवात दुर्वा महिंद्रकर हिच्या गीता पठणाने कार्यक्रमाची सुरुवात दुर्वा महिंद्रकर हिच्या गीतपठणाने झाली. सूत्रसंचालन प्रणिता महिंद्रकर यांनी केले, तर आभार कोजागिरी महिंद्रकर यांनी मानले. शिबिर यशस्वी करण्यासाठी संतोष पुकाळे, सुरेश महिंद्रकर, विकास उपरे, रितेश घनाते, रमाकांत घनाते, रमाकांत महिंद्रकर, ओम खोकले, किसन महिंद्रकर यांनी परिश्रम घेतले.